नमस्कार मंडळी, स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी इथे पाहू शकता तोरण बनवायची तयारी चालली आहे. उद्या आहे गुडीपाडवा, तर गुढीपाडव्याची दाराला जे आपण तोरण बांधतो ते तोरण मी बनवत आहे. पाहू शकता सुंदर असं तोरण बनलं आहे. बाजारातून येताना सुट्टी फुलं आणली, कारण तोरण खूप महाग भेटत होतं, त्यामुळे मी विचार केला चला आपण घरीच बनवूया तोरण. तर मंडळी रात्रीचे 8-8:30 वाजले होते आणि खूप थकवा जाणवत होता.
स्टार्ट केलंय.
तरी पण म्हटलं चला आधी आपण तोरण बनवूया आणि मग बाकीची कामं, स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. वर्षाला ज्याप्रमाणे आपण निरोप देतो ते ह्या वर्षात ज्या लोकांनी माझ्या सुखदुःखात मला साथ केली आहे त्यांचे मनःपूर्वक आभार. आणि ज्यांनी माझ्या आयुष्यात खूप चांगले प्रसंग आणले आहेत त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानते. ते सिद्धार्थला काही बोलायचं आहे, बोल.
आला आला गुडीपाडवा, राग राग सगळे सोडवा
आणि नवीन वर्ष.
आणि नवीन वर्ष साजरी करा.
अच्छा, तू काय साजरं केलं आज, काय काय खाल्लं?
आज मी पुऱ्या खाल्ले श्रीखंड सोबत आणि चण्याची भाजी खाल्ली. मला चण्याची.
तर मंडळी इथे सुट्टी फुलं तुम्हाला दिसत आहे, कडुलिंबाची पाला आणली आहेत आणि हे तोरण माझं शेवटी बनवून झालं आहे. खूप थकायला होतं दिवसभराच्या धावपळीतून. हा पहा कडुलिंबाचा पाला मी दरवाजाला लावायला आणलेला आहे. तर मंडळी सुप्रभात, नवीन वर्षाची नवीन पहाट. पहा सकाळचे 7 वाजले आहेत आणि खूप सुंदर असं सूर्याची किरणं उगवली आहेत, पाहू शकता. प्रसन्न असा गुढीपाडव्याचा दिवस. आणि इथे सगळीकडे शेजारच्या काकी साफसफाई करत आहे. तुम्ही पाहू शकता किरण किती सुंदर. असं प्रत्येकाच्या जीवनात सुख समाधान यावं. नवीन वर्षाची सुरुवात सगळीकडे झाड लोट साफसफाई यानेच होत असते. तर पाहू शकता सगळ्यांच्या घरी हीच तयारी चालली आहे. इथे माझी दाराला तोरण लावायची तयारी चालली आहे.
तर मंडळी, दुपारचे 2 वाजले आहेत आणि माझं संपूर्ण जेवण तयार झालं आहे. हा आहे देवाचा नैवेद्य, श्रीखंड, पुरी, भात आणि वालाची भाजी. तर अशा प्रकारे आजचं जेवण आहे. आणि हे पहा, मी नैवेद्याची तयारी चालू करत आहे. सर्वात प्रथम देवासाठी नैवेद्य काढत आहे, श्रीखंड, पुरी, भात आणि भाजी. तर चला तर मंडळी, आपण रीतसर पूजा करूया, देवाचं नैवेद्य दाखवू. इथे मी हातावर छोटीशी मेहंदी काढली आहे रात्री, ती तुम्हाला दाखवत आहे. पहा, खूप रंग चढला आहे मेहंदीला. तर मंडळी, इथे देवाला नैवेद्य ठेवला आहे आणि हे आहेत खरसुंडीचे सिद्धनाथ. आज आमच्या गावची पण जत्रा आहे, कुलदैवत आहे आमचं सिद्धनाथ. तर गावची पण जत्रा आज आहे, त्या निमित्ताने पहा कसं देवारा सुंदर सजला आहे, फूल हार आणि पूजा. तर मंडळी, अशा प्रकारे माझं दिवसभराचं काम संपलं आहे. पाहू शकता, जेवण, घरची साफसफाई करून आता नैवेद्य दाखवून चला तर मंडळी, मी जेवायला जात आहे. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि हे नवीन वर्ष सगळ्यांना आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावो. बाय. हॅपी गुढीपाडवा.